शून्य आता पहा 13 सेकंद. आघाड शून्य थेट समाप्त बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. थेट 30 आघाड चॅट ने कॅमेरा सुरू करा.
या सर्वांनी पटापट. हे कसं हो?
पुढील मायक कॅ शॉ आ थेट चौ शून्य पाहत आहेत शून्य लाईक.
जाय बरं. मी तो कलदा देणार नाही मग.
एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
<clears throat>
दोन शून्य आता पहा आ ला चॅट ने श फ मा कॅ श आ स थेट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी पटापट लाईव्हला लाईक करा, या लाईव्हला पटापट.
दोन शून्य आठ आठ ला श चॅट ने श फ मा र श आ समा थेट दोन शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईक @JkumaMutkule6827. यांनी हॅलो म्हटले बटन.
सोलापूरकर जय भाऊ नमस्कार नमस्कार.
हे @JkumaMutkule6827 नमस्कार नमस्कार बटन.
नमस्कार नमस्कार. आलो आलो, चहा गेला.
हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ऐ चिमणी बारक्या.
निर् शे पुढ मा कॅ रि श आठ स थे ती सात आता पाहत आहेत 0 लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला.
तीन सात आता आघात लाईव्ह श @J हे @J हे चॅट नि शे पुढ मायक्रो कॅमेरा बंद माय @J हे
बायो.
@चॅट पर मिलमिली M9P यांनी हॅलो म्हटले बटन सूचीमध्ये आहे पाच आयटम.
त्या बाबाने बोलवलं तुला. तुम्हाला बोलवलं त्या बाबाने.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
टोपलान म्हणते. मिली मिली नमस्ते नमस्ते.
चॅट प श पुढ मा श आठ स थेट शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
Thank you like केल्याबद्दल. सर्वांनी या पटापट लाईव्ह वरती. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
10 थेट समाप्त बटन. थेट शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
जाणार रे तू.
10 एक आता पाहत आहेत एक लाईक. आग ला श @J हे @J Kumar हे @मिलमिली M9P button @मिलमिली M9P यांनी हॅलो म्हटले बटन.
नमस्ते नमस्ते.
चॅट पर नि श पुढील मायक पुढ चॅट पर्याय बॉटम चॅट समुदाय चॅट बॉटम चॅट निवडले आहे निवड यूट्यूब चॅट श ला @मिलमिली M9P यांनी हॅलो म्हटले लाईक चॅट शेअर कर पुढील मायक्रो पुढील कॅमे माय श आठ स थेट शून्य आता पाहत आहेत एक लाईक. थेट समाप्त थेट 11 मिनिटे ते एक आता पाहत आहेत एक लाईक.
पटापट पटापट लाईक करा लाईव्हला.
थेट समा थेट 11 एक आता पाहत आहेत एक लाईक.
11 3 आता पाहत आहेत, एक लाईक. आघ ॲट हे ॲट ॲट श चॅट ने श पुढील कॅमेरा मागील मायक कॅमेरा री कॅ मायक्रोफोन म्यूट करा. कॅ आ स थे अ 3 आता पाहत आहेत, एक लाईक.
पटापट पटापट लाईक करा लाईव्हला.
श चॅट निर श मा माय कॅ श आ स थे 0 आता पाहत आहेत, एक लाईक. 12 मिनिटे 0 आता पाहत थेट समाप्त स्ट्रीम ठीक आहे. यूट्यूब.